चौगुलेजींचं भाषण ऐकत होतो आणि ऐकता ऐकता असं वाटलं तर त्यांनी त्यांच्या भाषणाचा काही एक भाग ते जवळच असलेल्या त्या मोहल्ल्यामध्ये जाऊन थोडं ऐकवलं असतं तर मला इथे यायला लागलं नाही. कारण का चौगुलेजी सुरुवात पहिला तिकडून झाली आणि सुरुवात झाल्यानंतर जो योग्य पद्धतीने शेवट करतो त्यालाच आपण हिंदू म्हणतो आणि म्हणून ही धर्मसभा आयोजित केलेली आहे. आताच काही वेळा अगोदर ज्या इथे काही आठवड्या अगोदर जे काही दगडफेक झाली, आमच्या हिंदू मुलांचे डोकं फोडण्यात आले, त्या भागाला मी आताच भेट देऊन आलेलो आहे. श्रीरामाचं दर्शन घेतलं आणि आज आपल्याशी बोलत असताना ज्या खात्याचा मी मंत्री आहे त्या खात्याचे सगळे अधिकारी तिथे उपस्थित होते. या सागरी सुरक्षेसाठी बंदरे खात्याअंतर्गत जे गृह खात्याच्या अंतर्गत पण येतात, आमचे संबंधित अधिकारी, पोलीस अधिकारी पण युनिफॉर्म घालून तिथे होते आणि त्यांच्याकडून मी माहिती घेतली की नेमकं तिथे काय झालं. तर ती जी जागा आहे ज्याला आम्ही आता बंदर खात्याअंतर्गत विकसित करतोय, जवळपास 97-98 कोटी आहे. आणि त्या भागाच्या ह्या भागाच्या तुम्ही सगळे जे मच्छीमार बांधव आहे तुमच्यासाठी तो भाग आमचे बंदर खातं, महाराष्ट्र मॅरिटाईम बोर्ड हे विकसित करताय, पैसे खर्च करून, निधी खर्च करून. संबंधित कॉन्ट्रॅक्टर पण तिथे उपस्थित होता. आणि मग मी माझ्या अधिकाऱ्यांना विचारलं, आमचे पत्रकार बांधव पण होते, की ही आपली जागा आहे, आपण इथे मच्छीमार बांधवांसाठी त्यांच्या होड्या, त्यांचे बोट इथे पार्किंग करण्यासाठी ही जागा बनवतोय. हो, बनवतोय. मग इथे कोणाला दुसऱ्याला त्याच्या डंपरच्या अन्य गोष्टीची पार्किंग करण्याची परवानगी आपल्या बंदर खात्याने दिली आहे का? तर खात्याचे अधिकारी बोलले नाही. अगर आमच्या खात्याने, ज्या खात्याचे मी मंत्री आहे, त्या खात्याने अगर तिथे कोणालाही डंपर पार्किंग करण्याची अगर परवानगी दिली नसेल तर मग काय तो तुमचा बापाचा पाकिस्तान आहे का? तिथे जे तुमच्या गाड्या लावण्यासाठी एवढीच मस्ती आहे ते लावून लावा ना तुमच्या मोहल्ल्यामध्ये, उभे करा, तिथे कोण काय बोलणार नाही. तशी पण चालण्यासाठी पण जागा नसते, एवढे काढून ठेवले असतात, त्याचा हिशोबच लागत नाही कोण कोणाचा अब्बा आहे. म्हणून तुम्ही आमच्या जागेवर येऊन नियम बाहेर अगर काम करत असाल, नियम तोडत असाल, तर मी खात्याचा मंत्री म्हणून ही सांगतो, आमच्या पोलीस खात्याला पण सांगतो की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे आपण सगळेजण आहोत. जो नियम हिंदू समाजाला लागतो तोच नियम अन्य धर्मांना पण लावण्याची जबाबदारीसाठी आपल्या सगळ्यांना ही पदं दिलेली आहेत, हा युनिफॉर्म दिलेला आहे. म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगून जातो की जे जे अधिकारी तिकडे आहेत, जी नावं आता माझ्याकडे आलेली आहेत, ज्याचं नाव FIR मध्ये घेतलेलं नाही, त्याचा अगर FIR मध्ये नाव आलं नाही तर मग पुढचा कार्यक्रम माझा, एवढं सांगून मी या निमित्ताने जातो. कारण की आम्ही पहिला दगड उचलला नाही चौगुले साहेब, आम्ही पहिला हात टाकला नाही. आमची मुलं तिथे सणासुदीसाठी, तिथे काहीतरी करायसाठी उपस्थित होती, कोणाच्या घराच्या बाहेर डंपर लावण्यासाठी गेली नव्हती. आता त्या मुलांना मंदिरात भेटतोय, प्रत्येकाच्या डोक्यावर, कोणाच्या डोक्यावर लागलाय, कोणाच्या नाकावर लागलाय. मी माझ्या सगळ्या हिंदू भावांना, त्या हिंदू भावांना सांगतो, तुम्ही चिंता करू नका, सगळ्याचा हिशोब करण्यासाठीच मी इथे आलेलो आहे. कसलीही चिंता करू नका. एवढं सोपं जायला देणार नाही. का हो, मोहल्ल्यामध्ये आमच्या मुलांनी दगड मारले असते, कोणाच्या डोके फोडले असते, तर कोणाला जिवंत ठेवलं असतं का इथे? कोण पाच चार पायावर जाऊ शकलं असतं का? मग त्या लोकांनी आमच्या मुलांना मारलंय, आमच्या मुलांची दगडे डोके फोडले, मग हिशोब तो बराबरीचा झाला पाहिजे ना. मग आवडणार नाही ते. तुम्ही अगर आमच्या लोकांची डोकी फोडली तर आम्ही कशाला गप्प बसायचं? पण तरी मी हिंदू समाजाला सांगतोय, आता डोके फोडण्याचे दिवस गेले, तुम्ही चिंता करू नका. आम्ही सत्तेमध्ये बसलेलो आहे, सत्तेमध्ये आहोत. हे हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे. आमच्यासारखे भगवाधारी मंत्रिपदाची शपथ घेऊन मंत्री म्हणून तुमच्या समोर इथे आलेलो आहे. म्हणून तुमच्यावर कोणीही अगर वाकड्या नजरेने बघत असेल तर त्याला त्याचा हिशोब चुकता करण्यासाठी तर मंत्रालयामध्ये खुर्ची दिली आहे ना. तुम्ही का चिंता करता? काही चिंता करता? अशा हिशोब चुकता करू की शुक्रवारी गॅस सिलेंडर पण वरती येणार नाही, याची चिंता करू नका, याची चिंता करू नका. त्यांनी थोडी माहिती घेतली पाहिजे होती खरं म्हटलं दगड मारण्यावर की बाबा मंत्री कोण है, मंत्री का क्या नाम है, मेरीटाईम बोर्ड का मंत्री कौन है, थोडी माहिती घेतली असती ना, हात कापले असते दगड उचलल्या अगोदर. म्हणून थोडे मुलांना सांगतो, माझं नाव जरा बोर्ड, हा बोर्ड आहे ना तिथे लावून ठेवा, पटापटा कापतील बघा नंतर पुढे. नाही कापले तर माझ्याकडे येऊन पाठव, मी बाकी करतो. माझ्यावर फार प्रेम करतात आजकाल, फार प्रेम करतात. दर शुक्रवारी माझी आठवण करतात. तरी मी त्यांच्यामध्ये आम्ही आमच्या आयोजकांना सांगत होतो, बाजूला कशाला घेता, जाऊ ना मोहल्ल्यामध्ये सभा घेण्यासाठी, बघू काय करतात, मलाही पाहायचंय की आम्ही कुठे चुकलो नाही. अनधिकृतपणे नियम तोडायचा, चुकीच्या जागी येऊन डंपर लावायचे, नियम सगळे कायदे तोडायचे आणि मग दगडी मारायची आमच्या मुलांना.
कदाचित ते विसरले असतील की या गृह खात्याचे आणि राज्याचे मुख्यमंत्री एक कडवट हिंदुत्ववादी म्हणून आमचे देवेंद्र फडणवीस साहेब तिथे बसले, कदाचित विसरले असतील, विसरले असतील. आठवण करून देण्यासाठी आहे ना त्यांच्या मंत्रिमंडळातला मंत्री, करून देतो आठवण, सांगतो साहेबांना काय काय घडलं, कसं कसं झालंय. म्हणून तुम्ही त्याची बिलकुल चिंता करू नका. आज जो आलाय तो तुम्हाला विश्वास देण्यासाठी आला, तुम्हाला ताकद देण्यासाठी आलोय. एक राज्याचा मंत्री तुमच्या इथे येऊन सभा घेऊन तुम्हाला विश्वास देतोय की यापुढे कुठलाही दगड तुमच्या दिशेने आला तर तो त्या दगडचा प्रत्येक हिशोब चुकता होईल, हा विश्वास तुम्हाला देऊन जातोय मी. काही चिंता करू नका, हे कुठे जात नाही, कुठे जात नाही. शेवटी काय करणार? आज राज्यामध्ये हिंदुत्वादी विचारचं सरकार आहे, खाता आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे. FIR मध्ये आज नाव लिहिलं आलं नसेल, कोण असेल वाचवणारे कुठे बसलेले, पण ते का आमच्या मुख्यमंत्री साहेबांपेक्षा मोठे नाही. संबंधित काही खात्यातल्या लोकांनी लक्षात घ्यावं. म्हणून उद्या जेव्हा फडणवीस साहेबांकडे हा विषय जाईल तेव्हा मग उत्तरं जेव्हा द्यायला लागतील ना, तर तुम्हाला तेव्हा जेव्हा कोण वाचवायला किंवा फोन करण्यासाठी आले होते ना, ते सगळे फोन ऑफ करून बसतील, एक लक्षात ठेवा. तेव्हा आजूबाजूचे पण फोन त्यांना देणार नाहीत, हात कापतील ते, नको रे बाबा उगाच असलेली खुर्ची पण जाईल असे बघून पळून जातील. म्हणून उगाच का कोणाच्या नादात लागायचं, कशाला लागायचं, ह्याच्याबद्दल विचार करा. विकास या सगळ्या गोष्टी होत राहतील, पण हा आमचा समुद्र किनारा हा सुरक्षित ठेवण्यासाठी या खात्याचा मंत्री म्हणून नितेश राणे मंत्रालयामध्ये बसलाय, एक तुम्ही लक्षात ठेवा. कोणाची मस्ती चालून देणार नाही. हे जे काय वळवळ करणारे जे हिरवे साप आहेत ना, यांना कसे नीट करायचे ना, सगळे औषधं आमच्याकडे आहेत. कोणाला इंजेक्शन चालतं, कोणाला गोळ्या चालतात औषधाच्या, सगळं आहेत आमच्याकडे. म्हणून तुम्ही योग्य पद्धतीने, तुम्ही आता ज्या पद्धतीने एकजूट दाखवली आहे, आज जे ताकदीने आपण इथे जमलो आहे, एक हिंदू म्हणून तुम्ही एकत्र राहा. मी तुम्हाला विश्वास देतो, कोणीही वाकड्या नजरेने बघणार नाही, हा विश्वास देऊन तुम्हाला जातो. शेवटी हिंदू म्हणून एकत्र राहण्याची गरज आहे. बघा काय चाललंय आजूबाजूच्या देशामध्ये, राज्यामध्ये. काश्मीर बद्दल ऐकताय, वाचताय, काय झालं तिकडे.
जात विचारली, धर्म विचारला नाही, जात विचारली, भाषा विचारली नाही, विचार फक्त धर्म विचार. ते काय बाबा, कुठला धर्म? हिंदू आहे ना, मारा गोळी याला. हे लक्षात ठेवा पाहिजे. आपण उगाच मांडीवर बसवायला जातो, नाही या भाईचारा आहे, गंगा जमुना तहजीब है, हम सब एक है, घालतात मडमुनामध्ये हम सब एक है, तेव्हा नाही आठवण करत. बघा त्या काश्मीरमध्ये एकेकाच्या स्टोरी येत आहेत टीव्हीवर, कसं ती लहान लहान मुलं आपला अनुभव सांगतायत. माता भगिनींना सिंदूर बघून त्यांच्यावर गोळ्या झाडल्या गेला. त्याला त्यांचं जे काही काय म्हणायला सांगितलं त्याला, कलमा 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 म्हणायला सांगितलं. ज्याला म्हणत होते, जे त्याला म्हणता यायला तिथे डोक्यावर गोळ्या मारून संपवलेला आहे. मग कशाला नाटकं सहन करायची यांची? हे जे काय पाकिस्तानचे गोडवे गाणारे जे कोण इकडे जिहादी आहेत, त्यांना जसा तसं उत्तर देण्यासाठी हिंदू समाजाने तयार राहिलं पाहिजे. बघा, योग्य आहे, तिथून कडवेपणा दिसताय. पण तुम्ही लक्षात ठेवा, ते अगर धर्म विचारून गोळ्या मारत असतील तर तुम्ही पण आपल्या हिंदुत्वादी संघटनेची मागणी पूर्ण केली पाहिजे. ते धर्म विचारून अगर गोळ्या मारत असतील तर तुम्ही कमीतल्या कमी धर्म विचारून तरी तुम्ही खरेदी करा. ही मागणी खरं म्हटलं, हे खरं म्हणलं तर हिंदू समाजाने करायला पाहिजे. दुकानात उभा राहिल्यानंतर विचारा, बाबा तुझा धर्म काय? खोटंही बोलेल, नालायक असतात. स्वतःच्या बापाचे बघा त्या औरंग्याला, स्वतःच्या कुटुंबाला संपवलं, स्वतःच्या सख्या भावाला बापाला मारलं. ते स्वतःच्या बापाचे भावाचे होत नाहीत तर तुमचे काय होणार याचा विचार करा. म्हणून व्यवहार आणि खरेदी करण्या अगोदर धर्म विचारा आणि मग हेही विचारा, धर्म हिंदू आहे ना, चल बोलून दाखव हनुमान चालीसा, मला विचार, मग लगेच निघेल वा हवा कशी. मग नाही येत नसेल ना, पुढचा निर्णय सांगा, मैं तेरे से नाही खरीदूंगी, असं बोलून हिंदूच्या दुकानाकडे निघून जायचं. हा निर्धार तुम्ही खरं म्हणलं तर केला पाहिजे. ते लोक अगर आपल्या धर्माबद्दल एवढे अगर कडवट असतील तर मग आपण कशाला विचार करतो, आपण कशाला त्याला श्रीमंत करतो? त्याला धर्मासाठी अगर जिहाद करत असतील तर मग आपण कशाला त्यांना भाईचाराच्या नावाने गोंधळतो? आपल्याला कशाला दाड्या कुरवण्याची गरज आहे? तुम्ही भूमिका घ्या. हिंदू समाज म्हणून एक शपथ घेऊन खरं म्हटलं तर या धर्म सभेतून निघालं पाहिजे की आम्ही यापुढे कुठलीही खरेदी करू तर ती फक्त हिंदूकडूनच करू, ही शपथ घेऊन खरं म्हटलं तर तुम्ही निघाला पाहिजे. मग बघा कसे थरा थरा कापतात. सारे दूध पाजायचं आम्ही लोकांनी आणि मग येऊन आम्हालाच चावायचं. हे प्रकार बंद करायला शिका. गंगा जमुना तहजीब काय सर्व धर्म समभाव हे फक्त हिंदूंनाच शिकवलं जातं, कोणाला दुसऱ्याला शिकवतच नाही. सेक्युलरचे किडे फक्त आमच्यावरच टाकले जातात, कोणाला दुसऱ्याला दाखवत नाहीत.
हॅलो.
अहो, ज्या देशामध्ये आपण राहतो तो एक हिंदू राष्ट्र आहे, पहिले ते बोलायला शिका.
हॅलो.
ज्या देशामध्ये 85% अगर हिंदू राहत असतील, 90% हिंदू राहत असतील, तिथे हिंदूंचाच चालणार, बाकी कोणाचं चालणार? पहिलं प्राधान्य हे हिंदूंनाच दिलं पाहिजे. आम्ही अभिमानाने सांगतो, हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. या सरकारला निवडून आणण्यामध्ये हिंदू समाजाने ताकद लावली, बाकी कोणीही ताकद लावली नाही. हिंदू समाजाच्या मतांमुळे आज आम्ही मंत्री म्हणून त्या मंत्रालयामध्ये बसतोय, हे आम्ही अभिमानाने सांगतो. मग ताकदच अगर हिंदू समाजाने आम्हाला दिली असेल तर आम्ही हिंदू समाजासाठीच उभा राहण्यासाठी आज इथे आलेलो आहे. पण तुम्ही कसलीही चिंता करू नका हो. कोणत्या एलईडी मिडीडी या गोष्टी आहे ना, आता 3 महिने झालेले. आल्या आल्या पहिलं बघा ती ड्रोन ची सुरक्षता इथे वाढवली. मग आमचे कोण आलेले, ड्रोनमुळे स्थानिक मच्छीमारांवर अन्याय होत असेल. अरे बाबा, ड्रोन तुमच्यासाठी नाही सुरू केला बाबा, ड्रोन त्यांच्यासाठी सुरू केलाय जे आपल्या इथे येऊन अन्याय करतात. कुठल्याही स्थानिकावर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होत असेल तर माझ्या खात्याच्या सह आयुक्ताला समजा, कळवा, सगळ्याचा सगळा अन्याय परत करून घेण्याची जबाबदारी खात्याचा मंत्री म्हणून तुम्हाला सांगून जा. काही चिंता करू नका, माहिती फक्त आमच्यापर्यंत पोहोचू. एलईडी धारक कोण आहेत बघा, माझ्याकडे जावा, आमच्या खात्याचे आयुक्त येऊन माहिती देतात की साहेब बघा, महिन्यामध्ये एवढे एवढे एलईडी धारक त्यांच्यावर कारवाई केली. सगळे एकच, सगळे दाढीवर, सगळे एकाच अब्बातून आलेले, एक पण हिंदू निघू नये. मग अन्याय फक्त हिंदूंवर अगर होत असेल तर तुमची सुरक्षा करण्यासाठी हा नितेश राणे मंत्री म्हणून सक्षम आहे, हा शब्द देऊन तुम्हाला जातो इथे.
हॅलो.
काय चिंता करू नका, सगळ्या बाबतीची काळजी घेण्यासाठी आम्ही सक्षम आहोत.
हॅलो. कोण आहे?
म्हणून या निमित्ताने विश्वास देतो की ही जी सभा घेतली आहे ना, हिंदू सभा, धर्मसभा, ही तुमच्यासाठी घेतली आहे, तुम्हाला विश्वास देण्यासाठी घेतलेली.
रेवती.
बंदरे खात्याचा मंत्री, मच्छीमार खात्याचा मंत्री हा तुमच्या घरातला भाऊ, मुलगा आणि मित्र म्हणून मंत्रालयामध्ये बसलाय. हा विश्वास तुम्हाला देऊन जातोय. हे हिंदू म्हणून तुम्ही सगळेजण एकत्र येऊन एक ताकदीने जसं आज इथे जमलात, तशी ताकद दाखवण्यासाठी तुम्ही वारंवार एकत्र आलं पाहिजे.